आता आम्ही घरी येऊन पोचलो आणि गोल्डन आमची नजर चुकून कुठेतरी बाहेर पळालाय. तर अजून काय आला नाही तो. बाहेर फटाके लागले काय बरोबर येणार आहे. कधी नजर चुकवेल ना काय सांगता येत नाही असं आहे. तर मी वाट बघतोय, कुठे गेलाय काय माहिती. एकटाच कुठे फिरत असतो. ही बघा बसली इथे. हिला लागली थंडी, थंडी लागली. जातो चंप्या तिकडे काय जातलो तर ती तो बाहेर पळाला. गेला दगडे दगडे खाय लपतला. कुठे गेलेलास रे? हा ए बघ तरी जरा पाटी. धावत येतात तकडना आणि लपलं का लपतं कशा का दगडे. कोण दिसला? फटाके लागले
फटाके लागले.
होय, म्हणूनच तो तकडनं पळत इलो. आता लपा राहतोस काय या काय गोल्ड
रंगलो पाय फटाकाली होय.
नुसतं काय धावत इलो आता रंगतलो नाही ते काय. जंप्या दिसाक नाही तुका बसले.
असं धरते रे. देव देवान हा देव गौतम साईड होता आता ते बरोबर आहे तो करता.
गोल्डन मध्येच बसला हो. असे सगळ्यांनी फटाके लावत का गोल्डन बरोबर घरात राहतो लो. फटाकेच सगळे लागा करतो असाच राहतो बघ गप. बघ बघ कसे लागतात तिकडे. अजून आपल्याकडे लागले नाही कळला. गोल्डनची मजा येते फटाके लागल्यावरती गोल्डन घरात येऊन लपून राहतो मग. गोल्डची हवा टाईट. चंप्या काय तकडे पळाला येऊ. काय माझी बाई ती ये स्वीटू.
हा काका.
ए बस खाली.
हा बोल ना काका, बोल बोल.
बस बस. आता कसं बसलस? सगळीकडे ओल करतो.
होय, गेलो होतो तिकडे.
गोल्डन आता काम करणार आहे.
गोल्डन, गोल्डन इलो ना गोल्डन. होय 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 होय.
गोल्डनची किती काळजी सगळ्यांनी. कोण?
बरोबर, होय होय.
गेलो.
इलो इलो.
गेलो.
इलो, घरात इलो आता. होय होय हो हो हो, येता येता, होय. ढेबी बोलतो आवाज येत आहे. याची कंप्लेंट दाग कोण होतो?
आता माका कश गोल्डन.
ए, इकडे जरा गेला तर.
हे केळं खा, केळं नको तुला?
ये, ये पुढे उठ.
झाले फटाके लावून सगळ्यांचे.
जर.
जसं काय तुझ्या पुढ्यातच तू कोणतरी लावता.
इकडे.
खा. फटाके लागल्यावर गोल्डन घाबरला. गोल्डनची सेवा बघा किती असते.
सर.
केळा खाणार केळा. कधी कधी तर स्वतः पण खातो, पण आज घाबरलाय ना फटाक्यांमुळे. कधी नाही येत कोण. आता पाऊस पडता, आता नाही वाजवायचे.
कोण आहे आता?
साधी अगरबत्ती जरी कोण बाहेर घेऊन गेला काय घाबरणार होता.
बघता वरसून.
स्वीटी, काय ग? स्वीटीचं काय नाही, स्वीटी शांत असतं. अरे कोण नाही आता लावत फटाके, उद्या लावतले त्या, उद्या गप बसा काहीतरी गप गप. फटाके जास्त जवळ लावले का गोल्डन आमच्या बाथरूम मध्ये पळतो मग. कोण नाही का?
आता काय ना, दिवसभर रात्र उशीर झाला चालतं आणि अख्खे काय खाणार जा.
आता बसतोय बघत.
हा हा हा.
घंटी घेऊन काय फिरता? पूजा करूची हा बघ. तकडनं घेऊन येलो. ये ये देव ये, पूजा उद्या कर. बघ ये ये इकडे इकडे इकडे. आला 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 घंटीवाला आला घंटीवाला. अरे हळू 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 खाली बघ जरा, खाली बघा किती. उद्या पूजा करते ते पाय नको त्याच्यावर देऊ.
जा तिकडे खाली. हे, सोड. हा.
उद्या पूजा कर, आता नको. आता तयारी करायची आहे.
तू नाही वरती.
माऊली. जा बघ जा काय करतात बघ जा. बघ ती बघायला आली ती डेकोरेशन केलात की नाही नीट. बघ बघ मस्की लावतीये. तू आता जातोस काय वरती बसायला? गोल्डन स्वीटू आली, स्वीटू स्वीटू आली, स्वीटू गे स्वीटू स्वीटू बघतीये वरती बरोबर लावलंय काय? काय आलं अजून लावायचं आहे सगळं. काय आलं?
बघ.
स्वीटू आली आमची स्वीटू.
पडी चल.
अरे पाय बघ गोल्डन, खाली बघतच नाही. वर काय रे बोकिया, तिकडे नको काय जाव. गोल्डन बघा कसा उडी मारून वरती चढलाय. मोठा आहे. काय आहे तुका काम करतोय वरती? ए एवढं लहान होतास त्या चढलेलास.
असं करू लागली तुला.
काय तू बी गणपती पण बसतलास काय वर? स्वीटी तिकडे बसली. स्वीटी स्वीटी गाणं ऐकत.